Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला मस्त खमंग असा मुरमुऱ्याचा चिवडा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी साहित्य सर्व जवळ घेऊन ठेवलेलं आहे आणि मी डायरेक्ट तुम्हाला इथे पातेल्यामध्ये फोडणी करून काय साहित्य टाकलेलं आहे ते इथे दाखवणार आहे. तर इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तेल टाकून मोहरी तडतडवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे छान पद्धतीने तेलात परतवायचे आहेत. चिवडा हा असा पदार्थ आहे की जो प्रत्येकाच्या घरात आवडतो म्हणजे आवडतोच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. इथे मी बघा लसण टाकून घेतलेला आहे. लसण फ्लेवरचा मी इथे चिवडा बनवत आहे. तर तो लसण मी व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेतला आहे चांगला क्रिस्पी होईपर्यंत. नंतर मी इथे भरपूर सारा कढीपत्ता टाकणार आहे. चिवड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कढीपत्ता टाकल्यावर त्याची टेस्ट खूप छान लागते. मला तर कढीपत्ता खूप आवडतो. तो छान तळला जातो आणि कुरकुरीत होतो आणि तो छान चिवडा खाताना त्यामध्ये कुस्करून खाल्ल्यावर त्याची चव अजूनच वाढते. तर इथे बघा मी हळद टाकलेली आहे 2 ते 3 चमचे आणि तिखट टाकलेलं आहे 4 चमचे. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही तिखट ॲडजस्ट करा. आमच्याकडे चिवडा जरा तिखटच आवडतो, त्यामुळे मी तिखट जास्त टाकलं आहे. तर हळद आणि तिखटसुद्धा छान पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. आणि इथे मी पंढरपुरी मुरमुरे वापरलेले आहे. तुम्हाला जे मुरमुरे आवडतात किंवा जे तुमच्याकडे रेग्युलर खाल्ले जातात ते तुम्ही इथे वापरू शकतात. तर आमच्याकडे पंढरपुरी मुरमुऱ्याचा चिवडा खूप जास्त प्रमाणात आवडतो. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीमधली कुठलीही गोष्ट आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने मी मुरमुरे व्यवस्थित सर्व मसाल्यांमध्ये कालवून घेतलेले आहेत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्यामध्ये परतवून घेतलेले आहेत आणि छान पद्धतीने परतल्यानंतर मुरमुरे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात आणि चिवडाही छान खमंग असा तयार होतो मुरमुरे चांगले भाजले गेल्यामुळे. तर इथे व्यवस्थित हे पूर्ण मसाल्यामध्ये मुरमुरे कोट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे. बघा कलर किती सुंदर आला आहे. तर इथे मी 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 2 ते 4 चमचे साखर आणि पाव चमचा लिंबूसत्व असं सर्व टाकून हा मसाला तयार करून घेतला आहे आणि वरतून चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला यामध्ये ॲड केल्यावर तर चिवड्याची चव एकदम भन्नाट लागते. जिरे, धने आणि बडीसोप यांमुळे चिवड्याला एक वेगळी चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा असा मसाला टाकून चिवडा. मला तर असा चिवडा खूप आवडतो. तुम्ही देखील करून बघा आणि केल्यावर तुम्हाला देखील नक्की आवडेल आणि करून बघितल्यावर कसा झाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने चिवडा नक्की करून बघा. चिवडा घरात असल्यावर लहानांपासून मोठे सगळेच खुश असतात. चिवडा हा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे. तर इथे मी बघा यामध्ये थोडासा फरसाण ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जो फरसाण आवडतो, गोड, तिखट, त्या पद्धतीने तुम्ही इथे ॲड करून घ्या किंवा साधा सिंपल असा फरसाण जर आवडत असेल किंवा आवडतही नसेल तर ॲड करू नका, तुमच्या आवडीनुसार बघा. मला आवडतो म्हणून मी इथे टाकून घेतला आहे, मुलांना देखील आवडतो त्यामुळे मी इथे टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर मुरमुऱ्याच्या चिवड्याला रंग आलेला आहे, चव देखील खूप छान झालेली आहे आणि जेवढं तेल टाकलं तेवढं पुरेसं आहे. तर अशा पद्धतीने रेसिपी करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.